मंडळी, सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यांचे विभाजन करून माणदेश जिल्हा निर्माण करण्याची चर्चा पुन्हा जोर धरू लागली आहे. यापूर्वीच राज्यात 22 नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीचे प्रस्ताव तयार झाले होते आणि त्यासाठी 10 वर्षापूर्वी एक समिती स्थापन करण्यात आली होती. सध्या पुन्हा जिल्ह्यांचे व तालुक्यांचे विभाजन करून नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीचा मुद्दा चर्चेत आला आहे. यामध्ये माणगंगा नदीचा प्रदेश असलेल्या माणदेश जिल्ह्याच्या निर्मितीकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे. माणदेश हा प्रदेश माणमाती व माणगंगा नदींच्या परिसरासाठी प्रसिद्ध आहे. माणगंगा नदीचा उगम सातारा जिल्ह्यात होतो आणि ती सांगली व सोलापूर जिल्ह्यामधून वाहत भीमा नदीला मिळते. माणदेशाची राजकीय, सामाजिक, ऐतिहासिक आणि कृषी क्षेत्रात वेगळी ओळख आहे. मात्र हा प्रदेश दुष्काळग्रस्त, उपेक्षित आणि दुर्लक्षित असल्याचे चित्र आहे. गेल्या 10 वर्षापासून सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील काही तालुके एकत्रित करून माणदेश जिल्ह्यांची मागणी होत आहे. मंत्रिमंडळ स्तरावर या मागणीवर प्रस्ताव सादर करण्यात आला होता आणि यासाठी समितीही नेमण्यात आली होती. सांगलीतील आटपाडी, खानापूर, जत, कवठे महांकाळ, साताऱ्यातील माण व खटाव आणि सोलापूर जिल्ह्यातील सांगोला व मंगळवेढा हे तालुके एकत्र करून माणदेश जिल्ह्यांचा प्रस्ताव मांडला गेला आहे. माणदेशातील या तालुक्यांची भौगोलिक स्थिती एकसारखी असून सांस्कृतिक, पीक पद्धती आणि सामाजिक रचना यामध्येही मोठ्या प्रमाणावर साम्य आहे. तसेच या तालुक्यामधील अंतर देखील तुलनेने कमी असल्याने एकत्रित जिल्हा होणे शक्य आहे. सध्या हे तालुके त्यांच्या संबंधित जिल्ह्यांच्या मुख्यालयापासून सुमारे 100 किलोमीटरच्या अंतरावर आहेत, ज्यामुळे नवीन जिल्हा निर्माण करण्याची मागणी अनेक व्यासपीठावरून सातत्याने मांडली जात आहे. अनेक तज्ज्ञांनीही माणदेश जिल्ह्याच्या निर्मितीची गरज अधोरेखित केली आहे. 2016 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात 22 नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीची चर्चा झाली होती. आता जवळपास 9 वर्षानंतर विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात पुन्हा नवीन जिल्हा निर्मितीचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. यापूर्वी स्थापन झालेल्या समितीने दिलेल्या अहवालावर सरकार कोणती भूमिका घेईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.